नमस्कार, Lavanyas recipeमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, वडापाव, भजीपाव आपण नेहमीच खातो, परंतु आज आपण मस्त झणझणीत ठेचा पाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग या नवीन आणि चमचमीत रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला ठेचा बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी हिरवी मिरची या पद्धतीने त्याचं देठ काढून कट करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला ही मिरची टाकून दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवर परतून घ्यायची आहे. तर इथे मी कमी तिखट हिरवी मिरची वापरलेली आहे, जेणेकरून अगदी मुलंसुद्धा आवडीने हा ठेचा पाव खाऊ शकतील. तुम्हाला जर जास्त झणझणीत हवं असेल तर तुम्ही तिखट मिरचीसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर बघा, मिरचीला असे हलके डाग येईपर्यंत आपण परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाणे घालायचे, दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या आणि परत दोन मिनिटं आपल्याला याला चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आपण एक चमचा तेल घालूया. तेल घातल्यानंतर आपण याला दोन ते तीन मिनिटं पुन्हा एकदा चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. तर इथे आपले मिरची आणि शेंगदाणे भाजून झालेले आहेत, त्याचा रंग बघा चेंज झालेला आहे. आता यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि फक्त एक मिनिटभर परतून घ्यायचं. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. जाडसर ठेचा आपल्याला याचा करून घ्यायचा, खूप जास्त बारीक पेस्ट आपल्याला करायची नाही. तर इथे बघा, आपला हा मस्त झणझणीत असा ठेचा तयार झाला. आता स्टफिंगसाठी इथे मी पाच ते सहा बटाटे उकडून त्याचे साल काढून घेतलेत. हे बटाटे आपण आता किसणीने किसून घेऊ. तर इथे आपले बघा बटाटे किसून झालेले आहेत. यामध्ये आता भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि एक चीज क्यूब किसून घातलेला आहे. तो व्हिडिओ स्किप झाला आहे, परंतु हे इन्ग्रेडियंट्स मात्र यामध्ये आपल्याला वापरायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे आपण तयार करून घेतलेला मस्त झणझणीत ठेचा घालूया आणि आता हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं हे ठेचा पावसाठीचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपल्याला एका तव्यावर एक ते दीड चमचा बटर घालायचा आहे. बटर चांगलं मेल्ट झालं की आता आपण तयार करून घेतलेल्या ठेच्यापैकी दोन चमचे ठेचा यामध्ये घालायचा आणि बटरमध्ये एक मिनिटभर चांगला परतून घ्यायचा. ठेचा आपण असा बटरमध्ये परतून घेतला तर आपल्या ठेच्याला एक मस्त चव येते.
त्यानंतर पाव असा मधोमध कट करून घ्यायचा आणि खालच्या साईडने याला थोडासा ठेचा लावून घ्यायचा आणि थोडासा क्रिस्पी करून घ्यायचा. तर इथे मी चार पावसाठी एक ते दीड चमचा ठेचा घेतलेला आहे. ठेचा आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर बघा आतल्या साईडने थोडासा पाव छान क्रिस्पी झालेला आहे. आता याला असं फोल्ड करून घ्यायचं. त्यानंतर वरच्या साईडने आपण पुन्हा थोडंसं बटर लावूया. तर पाव आपण छान क्रिस्पी करून घेतलेत. आता पावाच्या आतल्या साईडने आपल्याला हिरवी चटणी लावायची आहे. हिरवी चटणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, माझ्याकडे अवेलेबल होती म्हणून मी लावलेली आहे, नसली तरीही चालेल. आता या ठिकाणी एक ते दीड चमचा तयार करून घेतलेलं स्टफिंग घालायचं. त्यानंतर यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हा पाव आपण असा पॅक करून घेऊ. त्याचबरोबर खाली तव्यावर जो शिल्लक राहिलेला ठेचा आहे तो पावाच्या वरती आपण असा लावून घेऊया. हा ठेचा आपण बटरमध्ये छान परतून घेतलेला आहे, त्यामुळे याचा तिखटपणा तर नाहीसा होतो, पण या ठेच्याला एक वेगळी चव येते. तर यावर आपण थोडंसं चीज किसून घालूया, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर नक्की घाला, नाही घातलं तरी देखील चालेल. तर इथे बघा आपला अगदी मस्त चमचमीत झटपट तयार होणारा वेगळ्या पद्धतीचा ठेचा पाव तयार झाला. नेहमीचा वडापाव भजीपाव खाऊन कंटाळला असाल तर एकदा नक्की हा ठेचा पाव नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.